बँकेचा कॅशियरच दरोडेखोरांच्या टोळीचा भाग असेल असं कोणालाही वाटलं नसेल. मग मालेगावमध्ये असंच घडलं आहे. व्यापाऱ्याकडून दरोडा टाकण्याचा कट आणि या कटात सामील आहे HDFC बँकेचे कॅशियर. मात्र व्यापाऱ्यांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे हा डाव फसला. बघूया नेमकं काय घडलं.
प्रयत्नात असलेल्या चार दरोडेखोर पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत आणि सर्वात धक्कादायक म्हणजे या कटामध्ये HDFC बँकेच्या कॅशियरचा समावेश असल्याचं समोर आलंय. ही घटना शरद नामदेव दुसाने ज्वेलर्स या व्यापाऱ्याशी संबंधित आहे. नेहमीप्रमाणे ते HDFC बँकेत रोख रक्कम जमा करायला जात असताना त्यांच्या हालचालीची माहिती बँकेतील एका कॅशियरने बाहेरच्या दरोडेखोरांना पुरविली. त्यानंतर दरोडेखोरांनी व्यापाऱ्यावर दरोडा टाकण्याचा प्लॅन तयार केला. मात्र व्यापाऱ्याच्या जागरूकतेमुळे वेळेत पोलिसांना माहिती मिळाली. छावणी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक जाधव आणि त्यांच्या पथकाने विजेच्या वेगाने कारवाई करत दरोडेखोरांना अटक केली. एका आरोपीने झटका देऊन पळ काढला असला तरी चार आरोपी जेरबंद झाले असून उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे सिद्धार्थ महाडिक, राहणार आरे, तालुका सातारा, रोशन कुमार सावळी राम अहिरे, राहणार संगमेश्वर मालेगाव, प्रशांत अशोक जाधव, राहणार सायगाव मडी मालेगाव, दिलीप मंगा सूर्यवंशी, राहणार टेहरे, सौरभ राजेंद्र निकम, राहणार पाखरेवाडी सातारा आणि राहुल असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या कलम सन 2023च्या कलम 310(4) आणि 61(2) अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की व्यापारी वर्गाच्या जागरूकतेमुळे एक मोठा गुन्हा थांबविण्यात पोलिसांना यश आलंय. फरार आरोपींचा शोध सुरू असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे.
दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी छावणी पोलीस स्टेशनचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना इंडियन बुटीकच्या समोर दोन संशयित इसम वेगाने गाडी पळवताना आढळले. त्यांनी त्यांना थांबवलं असता ते थांबले नाहीत. त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर दोघांना थांबवलं. त्यापैकी एक इसम पळून गेला हाताला मारून आमच्या कर्मचाऱ्याच्या. त्यानंतर दुसऱ्याला आम्ही पोलीस ठाणे येथे आणले. त्याला पोलीस ठाणे येथे आणल्यावर कसून चौकशी केल्यावर त्यांनी असं सांगितलं की त्यांचा दरोडा टाकण्याचा प्लान होता आणि या प्लानमध्ये त्यांनी महाडिक आहे ना, सिद्धार्थ सतीश महाडिक याला आम्ही आणलेलं होतं त्यावेळेस. तर त्याला आम्ही पूर्ण सखोल चौकशी जेव्हा केली त्याच्याकडे, तर त्यांनी सांगितले की शरद नामदेव दुसाने हे दुसाने ज्वेलर्सचे जे मालिक आहेत, दररोज 12 ते 2च्या दरम्यान HDFC bank येथे मोठी कॅशची बॅग घेऊन भरणा करण्यासाठी जातात व त्यांची बॅग लुटण्याचा आमचा प्लान होता. यामध्ये त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर आम्ही अजून इतर 3 इसमांना अटक केली. त्यामध्ये HDFC बँकेचा कॅशियरसुद्धा सामील आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही 269/2025 हा गुन्हा दाखल केला आहे व पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत. एकूण आरोपी यामध्ये 6 आहेत. आम्ही 4 लोकांना अटक केली आहे. 2 आरोपींचा शोध सध्या सुरू आहे आणि ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेमुळे व नागरिकांनी पोलिसांना टीप दिल्यामुळे झालेली आहे. इंडियन बुटीकचे जे स्टाफ आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं की इथे 2 संशयित इसम वारंवार फिरत आहेत. त्यावेळी त्यांच्या माहितीवरून आम्ही तिथे स्टाफ पाठवलेला आणि ही कारवाई केलेली. आणि आमचं सगळ्या व्यापाऱ्यांना, व्यापारी असोसिएशनला एक आव्हान आहे की ते जेव्हाही कॅश डिपॉझिट करायला जातात तर त्यांनी खबरदारी घ्यावी, सावध राहून त्यांनी कॅश डिपॉझिट करायला जावं आणि त्यांनी शक्यतोवर जर ते कारमध्ये दोघं तिघं जण जातील तर ते त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा बरं राहणार.
घटनेने पुन्हा एकदा व्यापारी वर्ग आणि नागरिकांना सावध केलं आहे. बँकांमधील विश्वासार्हता तुटणाऱ्या या घटनांवर नियंत्रण ठेवणं अत्यावश्यक बनलं आहे. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे एक मोठा गुन्हा टळला, पण बँकेतीलच कर्मचारी दरोडेखोरांच्या टोळीशी हात मिळवणी करत असतील तर हा इशारा आहे सावधानतेचा.